हॅलो मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे ब्लाउज डिजाइन. आपल्या ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा आणि रुंदी आहे साडे दहा. आपला छत्तीसचा ब्लाऊज आहे. साडेपाच इंच शोल्डर घेतले मी, सव्वा दोन इंच गळा रुंदी, सव्वा तीन शोल्डर ठेवले. गळ्याची उंची आहे अकरा इंच. अकराला इथं मार्किंग करून खालच्या साईडला आपण अडीच इंच घेऊन बॉक्स बनवून घेऊया. आता स्केल घेऊन स्केलने रेषा ओढून घेते मी चॉकने. आता आपली गळ्याची उंची आणि रुंदी टाकून झाले. इथं अडीच इंचावर मार्किंग करू. मधल्या साईडला अर्धा इंच घेऊ. मटक्याला आकार देताना अशा पद्धतीने घेतलं तर आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला आकार खूप छान येतो. तुम्ही नवीन असेल, जमत नसेल तर अशा पद्धतीने मटक्याचा आकार तुम्ही देऊ शकता. इथं सव्वा सव्वा इंचावर मी मार्किंग करून घेते. आता हा कॅनव्हास पेपर ठेवून घेतला आहे. आपण जे खाली आखून घेतले तेच ह्या पेपरवर आखून घेऊया. हा आपला मधला जो मटका गळा असेल तो गळा असेल, साईडनं आपली डिझाईन राहील. डिझाईनसाठी आपण सव्वा सव्वा इंचावर जे मार्किंग करून गेले तिथं पण आपण आखून घेऊया. आता पेपर कडला काढून आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊया. आता मी साईडचा पेपर कट केला आहे, मधला पेपर काढून साईडला ठेवला. आपण अस्तरवर पेपर ठेवून प्रेस करून घेऊया. आता आपलं करून झाले. आता आपण हे ब्लाऊजच्या कपड्यावर अस्तर ठेवूया. ब्लाऊजचा हा स कपडा आहे त्याच्यावर अस्तर ठेवू, उलट्या सरळ ठेवून अस्तर ठेवून उलट्या साईडनं. आता आपण साईडने याच्या सेंटरला टाचणी लावून घेते. खालच्या साईडला पण आपण सेंटरला टाचणी लावूया. आता आपण शिलाई करून घ्यायची. जे कॅनव्हास पेपर आहे त्याच्या साईडनं शिलाई करायची. कॅनव्हास लावल्यामुळं काय होतं आहे, आपल्या गळ्याचा आकार मोठा होत नाही. आपण जेवढा ठेवला तेवढाच आपल्या ब्लाऊजच्या गळ्याचा आकार असतो, कमी जास्त होत नाही. आपण कॅनव्हास पेपर नाही वापरलं तर शिवताना आपला कपडा थोडं मग गळ्याचा आकार कमी जास्त होऊ शकतो. पण जो मधला कपडा पिन काढून मग खालच्या साईडनं पण मी शिलाई मारून घेतले. तुम्हाला नंतर पट्टी लावायची तर तुम्ही नंतर पण पट्टी लावू शकता. आता आपण हो मधला गळा आहे तो कट करून घेऊया. दोन्ही टाचण्या काढून घेतल्या मी. आता आपण कट करून घ्यायचं. कट करून झालं. आता आपण पेपरवर जो मधला पेपर निघालता कॅनव्हासचा आपण गळ्याला आकार दिला तो ठेवून त्या पद्धतीने आपण मार्किंग करून घेऊया. मधल्या साईडने केली, आता बाहेरच्या साईडनं पण आउटलाईन मारून घेऊया, म्हणजे आपल्याला तेवढी पट्टी. आता हे आपले डिझाईनचा पेपर झाला. त्याच्या साईडनं आपल्याला शिलाई मार्जिनसाठी अर्धा अर्धा इंच किंवा पाव पाव इंच तुम्ही जेवढी शिलाई पकडेल तेवढा पेपर एक्स्ट्रा घेऊन अशा पद्धतीने कट करून घेऊया. जो मधला मटका गळ्याला आकार दिला तो पेपर मी आता कट करून घेते.
कट करून झाला. आता आपण वरी ब्लाऊज पीसवर आपण शिलाई मारून घेऊया, म्हणजे आपल्या ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंग घेते. अशाच पद्धतीने आपण गळ्याच्या साईडला पण शिलाई मारून घ्यायची. खूप सोपी आणि सुंदर हळदीच्या साडीवरची ब्लाउज डिजाइन आहे, नक्की पहा. माझा व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अडीच इंच रुंदीची मी पट्टी घेतली, घेऊन शिलाई मारून मी हे पलटून घेतले. आता आपली इथली रुंदी किती आहे बघायचं. अशा पद्धतीनं सव्वा दोन आहे तर सव्वा दोन इंच घेऊन तेवढेच आपण तुकडे करून घेतले. आता तुम्हाला किती जवळ लावायचे आहे, थोडं अंतर ठेवून लावायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही असं पेपरवर हे तुकडे लावून घ्यायचे, शिलाई मारायची व्यवस्थित. पूर्ण गळ्याभोवती आपण हे तुकडे लावून घेतले. आपण डिझाईनचे दुसऱ्या साईडनं पण आपण आता शिलाई मारून घेऊया. आता पूर्ण गळ्याभोवती शिलाई मारून झाली. सेंटरला इथं आपण कट करूया, म्हणजे आपला सेंटर कुठे समजेल. ब्लाऊज पीसवर पण सेंटरला इथं मार्किंग करून घ्यायची, म्हणजे बरोबर येईल, कमी जास्त होणार नाही किंवा सरकणार नाही. वरच्या साईडला मी दोन्ही साईडला टाचणी लावून घेतले. आता आपण साईडनं पूर्ण गळ्याभोवती अशा पद्धतीने शिलाई मारून घेऊया. तर शिलाई मारून झाली. दोन क्रॉसपट्ट्या काढल्यात मी, आपण ते जॉईन करून घेऊया. आपण गळ्याला पायपिंग काढायसाठी क्रॉसपट्टी काढले. तुमच्याकडे जर साडीचा वेगळा कलर असेल तर तुम्ही गळ्याला त्या कलरची पायपिंग घालू शकता. माझ्या कस्टमरने साडीचा कपडा नाही दिलेला, ब्लाऊजचाच कपडा होता, मी त्याच कपड्याची पायपिंग लावली. दुसऱ्या कपड्याची पायपिंग लावली तर आपल्या ब्लाऊजची डिझाईन आणि उठून दिसते. आता आपण पायपिंग घालून घ्यायची. आता पूर्ण गळ्याला पायपिंग घालून घ्यायची. पायपिंग घालून झाल्यानंतर आपण साईडने लेस लावूया. तुम्हाला साडीच्या कलरची लावायची असेल तर त्या कलरची पण तुम्ही लावू शकता. मी गोल्डन कलरची लावून घेते. पूर्ण गळ्याच्या भोवताली व्यवस्थित लेस लेस लावून डबल शिलाई करून घ्यायची. तर कमरेच्या साईडला पण बॉर्डर आहे, तरी पण खालच्या साईडला आपण प पट्टी पलटलेली, तिथं येलो कलर होता, मी लेस लावून घेतली दोन्ही साईडला. आणि आपल्या गळ्याच्या कडला आपण पट्ट्या जोडवल्या, त्याच्यावर मोती लावून घेतलेत मी. तो व्हिडिओ माझा स्किप झाला. आता एक प्लेट घेऊन गोल सर्कल काढून घेतला. आपल्या कपड्याची ब्लाऊजची एवढी बॉर्डर उरले उरलेली आहे तर आपण ते व्यवस्थित खालच्या साईडला अस्तर ठेवून राऊंडमध्ये शिलाई मारून घेतली. आता आपण साईडचा एक्स्ट्रा कपडा कट केला, त्याच्यामधून दोन भाग केले, त्या एका भागामधून आणि दोन भाग केले, असे चार भाग झाले आपण. आता अस्तरवरच्या साईडला येऊन आपण पायपिंग घालून घेऊया कपड्याला, म्हणजे आपले लटकन सुंदर होती. अशा पद्धतीनं मी हे चारही कोपरे शिवून घेते. असं मध्ये नाडी ठेवून आपली कपड्याचीच नाडी, तुमच्याकडे कपड्याची नसेल तर रेडीमेड नाडी ठेवून शिलाई मारून घ्या. एक्स्ट्रा कपडा जो साईडचा आहे तो कट करून घ्या. बघा किती भारी आणि सुंदर लटकन तयार झालं. व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने एकावर एक दोन लटकन मी लावून घेतले.
तुम्हाला जास्त लावायचे तर त्या पद्धतीनं तुम्ही जास्त पण लावू शकता. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळं धन्यवाद. बघा हे आपली अशी सुंदर डिझाईन नक्की पहा.